रामचंद्र भोईर या भेरेचा पोरगा मंग्याबाई.
लॉरेन्स बिश्नोई.
नान नाही ना.
ना ना, हा.
भिवंडी तालुक्यामध्ये असं एक लोणार गाव आहे का कुठल्याही पद्धतीचा गावामध्ये वाद नाही.
बरोबर आहे.
आमचं आता टेबल
सगळ्या जाती.
बरोबर.
लोणार गावात 12 जातीची लोक आहेत, पण 12 जाती एकत्र येतात.
बरोबर आहे. नाही, एकत्र आले पण पाहिजे.
आले पाहिजे याच्या पुढं पण. हे असंच असू दे. तुम्ही जवान पोराई तुम्ही इथे या घेतले, ती पण एकत्र चालली पाहिजे तुम्ही.
आता बरोबर.
हे आम्ही चाललो ते.
मिसळून आपण राजकारण करतो.
आजचा माहोल कसा वाटला तुम्हाला?
आता एकदम व्यवस्थित आहे आपल्याकडे.
नाही, यंग पिढीबद्दल काय बोलाल तुम्ही? यंग पिढीबद्दल काय बोलाल?
यंग पिढीमध्ये मनसे चालणार आपल्याकडे.
ना, आपला गाव सगळा एकत्र आहे, कसं वाटतं तुम्हाला? आनंद होतो का नाही?
हे आनंदाची गोष्ट आहे आणि मनसे भामला असल्याबद्दल धन्यवाद.
Thank you. Jai Maharashtra public, तर स्वागत आहे आपला पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे election, तर आपण जाणार आहोत मतदान करायला आणि सगळ्यांनी मतदान करा 100%. आणि आपले मित्र बोलले थोडासा ब्लॉग झाला पाहिजे म्हणून ब्लॉग चालू केलेला आहे. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला दाखवतो तुम्हाला लोणारचा election.
घंटा वाजवा.
तर गाईज, आता आलेले आपण, टेबल मांडलेले आहे सगळे, बघू शकता तुम्ही. इकडं आहे उबाठा शिवसेनेचा टेबल आणि इकडे आपल्या गावचे काका पण आहेत, गजानन मार्केटचे अध्यक्ष आहेत ते. आणि इकडे आहेत मनसेचे टेबल आहे, मनसेचा.
राखा तापा मनसेचा.
मनसे टाफा आहे हो. आणि या साईडला आहे शिवसेना बीजेपीचा टेबल, बघू शकता. सगळे आपले थंडा बिंडा येणार आहेत. आणि इकडे हे राखा जेवून उठला का आताच? यो बघ, यांनी पिशवी हातात घेतली, फुल जेवले का दाबून? लाजू नको, किती खाल्ले सांग. गावचा लोणारचं राजकारण बोला तर काल सगळे भांडत होते ना, आता बघा एकाच जागेवर सगळे बसले ना, गाव पण अड्डा भरले. यो बघू शकता ज्ञानेश्वर मुकादम.
ए तामायनी.
ज्ञानेश्वर मुकादम बंदे तिन्ही पार्टीच्या इकडे जेवतो फिट भेटेल तिकडे खात.
तिन्ही पार्टीचा माणूस.
वोटिंग अजून याचा पत्ता नाही.
ए, आले ना.
आले का?
बाबू काय बघ.
वोटिंग अजून केली तर नाही यांनी.
हे बघ, voting.
पहिलीच वोटिंग आहे. कोणता वाटोला लावतोय का कोणता विजय होतोय त्या बघायचं आहे आपल्याला.
काय अतुल, काय बोलायचं तुला?
कोण निवडून येईल?
मला असा बघायला लागते त्याला.
नाही, बारीक आहे, मास्क करतो नाही.
यो बघ, यो झेब्रा आहे ना यो
एवढा
काला चित्ता.
<laughs> ब्लॅक टायगर. यो बघा डांबू, हे बघ, हे यो बघ, नाव नाही सांग वोटिंग करायला.
एकाचे व्हिडिओ केव्हा गेले याला दाखवतो. गावात सांगा नाही, नाव नाही का तो काय पण
यो याचाच फोटो बघतोय इकडे बघ रे. <laughs>
आमचा ध्येय एकच आहे, बिना कोयल्याचा इंजन हे चालणार नाही.
चालला पाहिजे.
आम्ही कोयला टाकू आणि चालू, काही असू दे.
<laughs>
कोयला अशी वस्तू आहे ती कशाला पण काम येतं, म्हणून कोयलाच टाकायचा.
मग इंजिन आपल्याला मुंबईपर्यंत पोहोचवणार आहे.
कोयला मोठा मोठा टाकायचा आहे, फास्ट न्यायचा आहे.
बघूया आता. ज्ञानेश्वर मुकादम, काय बोलशील लोणारच्या Election बद्दल?
काय बोलू शकत नाही आपण. चांगलं चाललंय.
तिन्ही पार्टी जवळ आहेत आपल्या.
इंजन मध्ये कोयला टाका आणि पुढे न्या बस.
तर गाईज आता मस्त वोटिंग बिटिंग सगळी नावा पोरा मेहनत घेतली आपल्या ना.
नाही ना, नाही ना, मी नाही ना मागे.
आता आल्या आम्ही जेवायला. मस्त हेल्प बिल बघा कसं घेतले सगळे, लय खातील आता, जेवतील फिर ना. आता परत जायचं आहे आपल्याला.
तर तरी यांच्या
हे बघ, गाव खातील, गाव गाव खातील ना हे ना. अजून आता परत आम्हाला टेबलावर बसच आहे. असते असते पोरं येतात ना आपली जेवायला. काय बाबा, काय बोलायचं तुला आपल्याला Election कसा?
खरोखर आठवा ग्रुप आहे आमचा, हे तुम्ही बघू शकता. इंजिन फॉर्मला आली पाहिजे आपला.
नाही जावा नाही.
हा बघा, बघू शकता इकडे हंडी रचलेले आहे किंग कॉलनी.
अंडी रे अंडी कोणची मुंडी
बघा कसा काम आहे.
आता तो
बघा आता.
<laughs> आपला इंजिन धावला पाहिजे जब्या, हो जब्या, इंजिन धावला पाहिजे आपला.
विषय आहे का ह्यो? काय सांगायची बात आहे का तू?
मग मग
या विचार गपचूप.
बिना कोयल्याचं पण, बिना कोयल्याचं पण चालू आपण.
हा
जय श्रीराम.
वाटणी लोटत नाही हो.
काम पण चालवा लागल.
बिना कोयल्याचं पण चालू, एवढी क्षमता आहे आपली.
जसा रावण पिक्चर मध्ये तिने करीनाने लोटला होता ना, तसाच आम्ही लोटू.
काय राहिले का झालं का अजून माझ्यासाठी? काय
काय बाबू, काय किती जेवणारस, काय किती हेल्बिल पेणार
नाही, जास्त जरासच जेवू, जरा जेवण
बाबूचा कोयला टाकायचा बाकी आहे, दोन कोयला टाकायचा.
जास्त? तुम्ही थंडा जास्त पिले ना रे?
नाही जास्त नाही. नाही नाही, एकच ग्लास पिले ना हॅपीचा.
एकच आलाच पिले का? तर चाल ना.
एकच पेन, एवढं नाही पेणार, एकच.
मी पण एकच पे ना, सगळं मलाच प्यायला लागतील आता.
मग ते का भाऊ ना बाबूच पेन.
<laughs>
आम्हाला प्यायला लागतील, आम्हाला दिव्यांग जायचे.
ये यांचा
चला आता मस्तपैकी जेवू आपण आणि मग जाऊ परत टेबलावर.
कोण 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 आहे तुला जवळ?
15 जण आम्ही. ठाकरे बोलतो घरी येता बोलतो.
तर गाईज आता मस्तपैकी जेवण घेऊ आणि बघू जेवायला.
का वोटिंग करणार?
बघू शकता तुम्ही काय मटन, निंबू,
हाय गाई,
या जेवाला,
कांदा, हेल, सगळी गँग आपली बसलेली आहे.
हाय गाई बाबू
शेठ चौरे.
जेवाला या.
लई जेवल बाबू, बाबू लई जेवणार आहे.
नाही नाही, जरासच जेवू, जरासच.
हा किती जेवणार? हेल पिल्ला का नाही?
नाही, ह्यो पहिलाच आहे.
ये बाबू
हेल यार का ना हेल पिल्ले हो.
बघू शकता तुम्ही कसा हेल्पी तर कालू आमचा
घे ना.
यो पण नवीन ब्लॉगर झाला का आपला प्रिन्स.
न्यू ब्लॉगर.
चला मस्तपैकी जेवू आणि जाऊ परत.
तर गाई आता आपल्या लोणार गावचे सगळे कार्यकर्ते इथे जमलेले आहेत. पहिले आहेत आपले शाखा अध्यक्ष, दुसरे भाजीवाले काका, दुसरे कुकवाले काका जेवण बनवतात आणि कॅन्टीन वडापाव बनवतात आणि इकडे मेस्तरी काका आहेत. तर कोणला पण काय ऑर्डर द्यायची असेल तर लोणार गावात संपर्क साधा, कोणी पण यांचा ऍड्रेस देऊ शकतं. तर आज election आहे, तर तुम्हाला काय बोलायचं आहे election बद्दल?
मी काय बोलतो, आता सध्या आपला election आहे इथे लोणार गावचा, तर सगळा शांततेमध्ये पार पडत आहे. तिन्ही टेबल आपले एकत्र संगतीमध्ये बसलेला आहे. शिवसेनेचा आहे, मनसेचा आहे, बीजेपीचा आहे, एकत्र सगळे संगतीमध्ये आहेत.
हवा कोणची वाटत तुम्हाला?
कोणाचा काय म्हणजे कोणाचा काय वाद नाही, काय नाही, एकत्र सगळे एक काम करत आहे.
हसून खेळून.
ज्या बीजेपी वाले बीजेपीचं काम करत आहे, मनसेवाले मनसेचं काम करत आहे, शिवसेनेवाले शिवसेनेचं काम करत आहे.
म्हणजे कुठेतरी शांतचित्तेने सगळं वातावरण चालू आहे लोणार गावमध्ये.
हा,
नाही, याच्या पुढे पण असं ठेवायला पाहिजे.
कुठल्या प्रकारचा वाद नाही गावामध्ये.
बरं,
भिवंडी तालुक्यात 2 मिनिट आहे. भिवंडी तालुक्यात आमच्या लोणार गावामध्ये election आणि
असं एक Lonar गाव आहे, एक मिनिट, असं भिवंडी तालुक्यामध्ये असं एक लोणार गाव आहे का कुठल्या पद्धतीचा गावामध्ये वाद नाही.
वास गोडी गुलाब.
बरोबर आहे,
आमचं आता टेबल तीन माणसं आम्ही एक साथ.
हा, सगळ्या सगळ्या जाती सगळ्या
पण समजा आपले यात्रा या आल्या तर एकत्र आपण होता.
म्हणजे आमची मुलाखत घेतली नाही.
यात्रा कुठल्या काय आल्या तर एकत्र आपण कार्यक्रम करता नाही, हसून खेळून आपण कार्यक्रम साजरा करता.
बरोबर. हसून खेळून कार्यक्रम झाला पाहिजे.
हा, यालाच मजा आहे, दुसरा काय नाही.
आमच्या गावात ती लेखी आहे, ती कुठल्या भिवंडी तालुक्यात नाही आहे.
नाही, बरोबर बरोबर
लोणार गावात 12 जातीची लोक आहेत, पण 12 जाती एकत्र येतात,
बरोबर आहे. नाही, एकत्र आले पण पाहिजेत.
आले पाहिजे याच्या पुढं पण नाही असंच हसून खेळून तुम्ही जवान पोराई तुम्ही इथे या घेतले ती पण एकत्र चालली पाहिजे तुमची.
आणि बरं,
साहेबांचा फोटो घे.
जसं आम्ही चाललो ते
आता बरोबर, आता आपण निष्ठावान लोणार गावचे शिवसैनिक त्यांच्याकडे येणार आहोत.
मी काय बोलला, आता हे ज्येष्ठ नागरिक आहे आपले, काय
ना
बाजूला
भाजपवाले,
भाजीवाले का? बर, भाजीवाले भाजीवाले भाज्या भाज्या हा
नाही, भाजप पक्षाचे. आता यांच्या पुढे काय माहिती काय, मोठा पक्षवाले माणसं आहेत,
पक्ष मानलास तुम्ही लगेच पक्ष आहे का ह्यो?
हा
हे
आम्ही साधी माणसं गरीब आहेत. हा, आता ही कमिटी त्याच्या बाजूनीच आहे, मी ओनली वन एक आहे.
हा पर नाही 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 नाही, पक्षाचा विषय नाही, पक्षाचा नाही, गावाबद्दल बोला तुम्ही, गावाबद्दल बोला.
पण ते पण तुमचे शिवसैनिक आहेत ना.
आपल्या सगळं आताचा माहोल काय आहे?
गावाबद्दल मिळून मिसळून आपण राजकारण करतो एकत्र.
आजचा माहोल कसा वाटला तुम्हाला?
आता एकदम व्यवस्थित आहे आपल्याकडे.
नाही, यंग पिढीबद्दल काय बोलाल तुम्ही?
हा, एन पेढीमध्ये मनसे चालणार आहे आपल्याकडे.
यंग पिढीबद्दल काय बोलाल? ना, आपला गाव सगळा एकत्र आहे, कसं वाटतं तुम्हाला? आनंद होतो का नाही?
हे आनंदाची गोष्ट आहे. आणि मनसे हमला असल्याबद्दल धन्यवाद.
<laughs> Thank you. चला, इकडे सगळी मंडळी आहे, बघू शकता.
मंगेश,
येणार
बोला काका, बोला.
तुला वरती खरा बोल.
रामचंद्र भोईर या भेरेचा पोरगा मंग्याबाई, याचा नान नाही, नान
लॉरेन्स बिश्नोई ना ना हा
नान नाही करायचा नान. हा बोल, तेजा बोल, तेजा भाई भोईर.
ते हा
बबले तू, बबले बबले ना
नाही.
येणार जगन.
ज्ञानेश्वर मुकादम तुम्हाला काय बोलत आहे?
मला एकच बोलत आहे, ज्ञानेश्वर आपला गरीब घराण्यामध्ये एकदम वाढलेला मुलगा, त्याचा आई बाबा वाढलेली आहे आणि तो क्रिकेटसाठी एक नंबर क्रिकेटचा बादशाह आहे.
हा, ऑलराऊंडर आहे तो.
हा, ऑलराऊंडर क्रिकेटचा बादशाह आहे म्हणजे तो. आणि
माधव नाही.
काहीतरी नाही बोलत आहे यायला येडा
त्यांनी सांगत आहे, मी मत देतो पक्ष निवडून.
हा.
तो गावाला एकदम आवडणारा पोरगा आहे
पक्ष नाही ऋषी करायचा.
हा.
आणि तो चांगला आहे आणि मुलांसाठी चांगला प्रत्येक मुलाला प्रोत्साहन देणारा पोरगा आहे तो. आणि याच्या पुढे तो अजून खेळू दे, चांगला खेळू दे आणि पुढे जाऊ दे, ही आमची देवाला प्रार्थना आहे.
त्याची घे ना,
आणि ज्ञानेश्वर, हा हा
त्यांनी व्यवस्थित लावा.
हा पुढच्या election ला आम्ही ज्ञानालाच उभा करू, ज्ञानदेवलाच उभा करू, निश्चित विजय ज्ञानदेवलाच उभा करू आम्ही.
बस, म्हणजे विजय नक्कीच आहे तुमचा.
जिल्हा परिषदेचा सीट आमचा लागला पाहिजे, ज्ञानदेवच आमचा आला पाहिजे.
बंदे में दम, नाम है ज्ञानेश्वर मुकादम.
त्याच्याबद्दल त्याचे दोन शब्द आहे.
हा. <laughs> जा. <laughs> तर गाईज, आता आपली सगळी मंडळी आपे बिपे पिल्लेले आहे, थंडा पिल्लेला आहे आणि आता शेवटचा टप्पा आलेला आहे ना, सगळी चाललेले आहेत वोटिंग करण्यासाठी ना, आणि आपण वोटिंग केलेली आहे आणि आता आपला टेबल पण आटपणार आहे ना.
आता शेवटचा क्षण आहे आपल्याला.
आता जय हिंद जय महाराष्ट्र होणार. तर गाईज, आपली गँग सगळी चाललेली आहे वोटिंग करण्यासाठी.
चला, आम्ही निघतोय. हा शेवटचा इंजन मध्ये आम्ही कोयला टाकतो आणि पुढे ढकलण्याचा प्रयत्न करतो 100%.
नक्कीच ढकलून या. आणि मिनी वोटिंग केलेलं आहे.
1000%.
हा. तर गाईज, आता टेबल बिबल सगळा आटपला, Election संपला आणि आपला ब्लॉग छोटासा कसा वाटला कमेंट मध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये. बाय.